कारभारने पावसाळ्याच्या दिवसात भरपूर रानभाज्या आणि भरपूर वेगवेगळ्या जंगली जी फळं आहेत जे माणसाला गुणकारी असतात, असं आपल्याला वेगवेगळं पावसाळ्याच्या दिवसात बघायला मिळते, बरोबर आहे का?
होय. हां. होय. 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 होय, बरोबर आहे.
चल आज तुला भरपूर काय काय नाही हाय बघूया आणि शोधूया आणि तुझी माहिती पण घेऊया, आहे की नाही?
होय. होय, चालते. हो.
हे तुला माहिती आहे का काय
होय, माहीत आहे की.
काय?
होय, आम्ही लहान असताना ह्याचं फळं वगैरे खायचं, पण ह्याचं नाव काय लक्षात येईना, पण ड्रॅगन फ्रूट असतंय बघा.
हा, Dragon fruit.
हा, त्याच्यासारखंच असतंय पण बारीक असतंय.
अगं हे ड्रॅगन फ्रूट नव्ह तर ड्रॅगन फ्रूट ह्याच्या कुटुंबातलं आहे, म्हणजे पुढची पिढी म्हणायला हरकत नाही.
हा. होय का? हा हा हा.
आणि हे ओरिजिनल हे पहिलं मूळ त्याचं वृक्ष आहे, ह्याला म्हणतात, सांगू का नको, तूच तुला जे आठवलं नाही सांग मला.
काय म्हणतोय? हा, सांगा की.
आणि मंडळी तुम्हाला सुद्धा हे माहीत असलं तर नक्की सांगा. बघायला सगळीकडे पानाला का नाही काटा निबार आहेत आणि हे फळ एकदम खायला गोड असते.
होय, काटा बघा. हा,
बारका असताना आम्ही तरवाडीच्या पाल्यानं हे फळ काढायचो आणि चांगलं झोडपून काढून त्याचा कूस असतो ना ते काढायचं आणि खात होतो.
बघ काटा. होय.
त्यामुळे ह्या वृक्षाचं तुम्ही नाव सांगायचं, एकदम आरोग्यदायी असं हे फळ आहे. आता सध्या ह्याला लागलं नाही, थोड्या दिवसात याला फळ बी लागल बघा, आहे की नाही?
काय ह्याला काय? होय. होय.
ये पुढे जाऊया.
चला. अहो, हे काय माहित आहे का तुम्हाला?
काय ग काय ग काटा आहेत
काटा आहेत ना, पण वर बघा की कसलं झाड आहे.
कुठं?
अहो बघा, इथं लागलंय पण ह्याला फळ.
गांडवालेच काय काटा आहेत आणि
अहो नाही नाही, बघा की इथं सगळीकडे लागलंय, अजून पिकलं नाही.
बर
आम्ही लहान असताना हे लय खायचं. रानात सुट्टी वगैरे असली की फिरायला जायचं आणि सगळीकडे रानात आहे ना असं दिसायचं.
हां,
आम्ही लय त्यावेळी लय खायचं, पण हे अजून जास्त होय पिकले.
ते वर पिकलं वाटतं, पिवळं दिसायला की
काढतो मामा, काटलंय. एक दोन चार तर काढून घेतोस.
काट्या जोरात.
नाही हो, लय काटा आहे. थांब बघतो हाताला येते काय.
काय कर फळ काय?
काय आम्ही त्याला काय तर म्हणायचं लहान असताना, पण काय नेमकं काय म्हणतात ते माहित नाही आम्हाला. काय लहान असताना खायला भेटले की तेवढं, आम्ही नाव बिव कशाला हे करायचं.
हा,
हा, जरा काटा आहे, सांभाळूनच बघतो.
कारभारने लागल वर का हाताला,
हा, नाही नाही, आहे की काटा असते हो, त्यामुळं थोडंसं घाबरायचं, दुसरं काही नाही. अरे एवढंच आलं की हाताला.
बघ कसलाय.
हे बघा इथं.
मंडळी काय वळका बरं काय, कुठलं फळ आहे वळका, नीट जर दिसत नाहीत.
थांबा थांबा, काट्यात नाही येतो बाहेर. हे बघा,
मंडळी कुठलं फळ आहे वळका बरं का.
आम्ही काय म्हणायचं याला, खजूर खजूर काय तर म्हणत होतो लहान असताना.
हे खजूर असलं नसते. बघू कसं आहे टेस्टला.
हो बघा, चारच काढले, खाऊन बघा कसं आहे.
होय घे तुला एक. तर मंडळी फळ बघा
अजून हे पिकायला पाहिजे हो, पूर्ण असं पिवळं होते.
पूर्ण पिवळं होतं काय, म्हणजे याचं एक कच्चा आहे अजून.
होय होय,
हे बघा की इकडे कसं दिसतंय, एकदम बारीक आहे, आहे की नाही.
बोरासारखा दिसते. होय.
खाऊन तर बघूया,
अजून पिकलं नाही, पक्का आहे.
पिकलं नाही अजून, खरं जरा गोड आहे. खरं बिल आहे का कडक आहे का?
होय, बी कडक असतोय. तुम्ही कधी खाल्लाय का लहान असताना?
नाही, मी बघितलं नाही.
कसं काय?
खाल्लं असेल तर काय माहीत नाही याच्याबद्दल. मंडळी अजून एक गोष्ट, पावसाळ्यात भरपूर काय काय दिसतंय, सगळं काय टेस्ट करत बसू नका बरं काय. माहीत असलं, जाणकार माणूस असेल
तेवढंच खायचं.
तरच खावा.
ते दिसतंय म्हणून सगळं खात बसा.
काय काय विषारी वनस्पती बी असतात पावसाळ्यात, त्यामुळं लय नादा लागाय नाही. चलो कारभारने पुढे जाऊया.
चला.
कारभारने
होय
हे टणटणी आहे काय?
होय होय, हे ठणठणे आहे बरं का. हे शेळ्यांना वगैरे खूप आवडीचा पदार्थ आहे, ते लय आवडीनं खातात. हे बघा, फुलं सुद्धा आहे ना मस्त लागले. आणि ह्याच्यात आहे ना रंगीत रंगीत पण फुलं असते, 2-3 प्रकारचे फुलं असतात. एक पिवळा असतं आणि एक सगळं मिक्स असते, केसरी पण असते, असं वेगवेगळ्या प्रकारचे नाही तर फुलं पण. आणि तुम्हाला मी दुसरं एक दाखवते फुलं, थांबा. हे बघा, ह्याचा कलर बघा, ह्याचा कलर बघा आणि ह्याला बघा, म्हणजे वेगवेगळे असं कलर असते.
एकाच झाडाला वेगवेगळं फळ.
होय, एका झाडाचं वेगवेगळं असते. आणि इकडे वर बघा, ह्याला ठणठणीला ना असं फळं पण असते. आता हे कच्चं आहे आणि हे पिकले की पूर्ण काळा रंग येतो याला. काळा रंग आले की म्हणजे ते पिकले असं समजायचं. पण हे पण खायला मस्त लागते, आम्ही पण खात असतो लहान असताना खायचं, पण अजून हे पिकलं नाही त्यामुळे आता नाही खाणार. आता शेळ्यांना चांगलं आहे खायला.
तर मंडळी अजून एक महत्त्वाचं म्हणजे ह्या हंगामामध्ये आपल्याला एक फळ मिळतंय आणि त्याची भाजी खूप छान असते, एकदम आयुर्वेदिक अशी भाजी असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सध्या आषाढ महिना सुरू आहे, 6 जुलैला जी एकादशी येणार आहे ते आषाढी एकादशी, आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी जी द्वादशी असते, आषाढी एकादशीला केलेला उपवास आपण द्वादशीला सोडायचा असते आणि ते सोडताना एक भाजी आवर्जून आपल्याला लागते, ते म्हणजे वाघाट्याची भाजी. तर इकडं बघा, हे जे झुडूप दिसतंय, हे जे काटेरे जे दिसतंय की नाही, आता हे बघा लय काटा असते त्याला,
होय, लय काट असते. ते बघा, बारीक बारीक फळ पण लागल्यात.
फळ लागले आता, म्हणजे ह्या हंगामामध्ये याला वाघाट्या लागत असतात. बरोबर द्वादशीला हे आपल्याला खायला लागते. अशी ही वाघाट्याची एकदम गुणकारी अशी भाजी होत्या बरं काय. तर हे पाठीमागं बघा, तिकडं पण हे मोठंच्या मोठं त्याचं पुढं फांद्या आल्या आणि पाला म्हणा सगळ्या पूर्ण पालाला सगळीकडं काटच काट आहेत, पण भाजी लय भारी होते बरं काय.
चला, मिळालं एखादं वाघाट्या तर घेऊन जाऊ.
नाही हो, बारीक बारीक लागले सगळे.
सध्या बारीकच आहे की नाही?
बघ की किती लागले.
होय, भरपूर लाग असतंय, तेवढं काय राहत नाही, नंतर काय काय पडतात.
नाही ते लय निभार असते, नाही पडत.
चला, या डोंगराच्या पलीकडं पण का नाही 4-5 अशी डोंगर आहेत बरं का, उंच उंच.
हा होय
होय, तिकडं काय आपल्याला जायला नको, कारण आबाळ आलंय वर, कधीही पाऊस येऊ शकतोय.
होय.
आता वाघाट्याचा विषय निघाल्यामुळं का नाही कारभारने मला तर का नाही भूक लागले बघ. आता काहीतरी तू बनवायला घे, काय पण बनव वगैरे, एकदम असं आरोग्यदायी मस्त बनव बघ.
काय पाहिजे सांगा की, सांगा तुम्हाला काय पाहिजे.
काय बी बनव, तू बनवलेलं आपल्याला कुठलाही पदार्थ चांगलाच वाटतोय बघ.
चालेल, चला मग.
हो.
तर आज आपण आहे ना आरोग्यासाठी म्हणजे फायदेशीर असणारे आणि पौष्टिक असं आज आपण आहे ना गोड चकुल्या बनवणार आहोत. आणि पावसाळ्या दिवसात सर्दी वगैरे येतात आणि खोकला वगैरे लागतात, त्यामुळे ना हे गुणकारी असते, त्यामुळे हे खायलाच पाहिजे पावसाळ्याच्या दिवसात. तर ते आज आपण आहे ना गोड चकुल्या तर बनवणार आहोत. तर ते गोड चकुल्या बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. पण इकडे आहे ना हे गव्हाचं पीठ आहे ना मळून आणलेले आहे. बघा या पद्धतीनं थोडंसं घट्टसर आहे ना मळून आणलेले आहे. त्यामध्ये मीठ वगैरे घालून आहे ना आपण चपातीला वगैरे कसं मळतो ना त्याच पद्धतीने आपल्याला इथं गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि इकडं गूळ घेतलेले आहे, गूळ सुद्धा आहे ना असं बारीक किसून घेतलेले आहे. आणि इकडे बघा सुंठ, येलदोड आणि काळ्या मिरी आणि जायफळ थोडंसं घेऊन आहे ना पूर्ण बारीक करून आणलेले आहे. आणि इकडे बघा खोबरं सुद्धा आहे ना बारीक असं किसून घेतलेले आहे. तर आता आपल्याला चकुल्या बनवण्यासाठी एवढं साहित्य लागणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा आहे ना चूल पेटवून घेऊया. तर थोडंसं वारा पण सुटलेलेच आहे, तरी सुद्धा आपण चूल पेटवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता चूल तर पेटलेलेच आहे. आता आपण चुलीवरती आहे ना पातेलं ठेवूया आणि ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. अजून थोडंसं आपण आहे ना पाणी घालूया. हे बघा आता पाणी घातलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया गूळ. आपल्याला चवीपुरता ह्यामध्ये गूळ घालायचा आहे. जास्त गोड पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकताय. तर आता आपण ह्यामध्ये मसाला घालूया आणि चांगलंसं आपण आहे ना सगळं एकजीव करून घेऊया. आपण गूळ वगैरे आहे ना पूर्ण असं किसून घेतल्यामुळे पटकन आहे ना विरघळला जातो. आणि या मसाल्यामध्ये आहे ना सुंठ, येलदोड, काळ्या मिरी, जायफळ वगैरे पूर्ण असं आहे ना बारीक करून घेतल्यामुळे चवीला पण खूप छान लागतो. आणि घसा वगैरे बसलं तरी सुद्धा आहे ना हे पिले की म्हणजे गोड चकली वगैरे खाल्ले की ते थोडंफार बरं होतंय. तर आता आपल्याला चांगलं असं आहे ना उकळ्या काढून घ्यायचं आहे. ह्याच्यावरती एक झाकण लावते आणि चांगलं असं आपण उकळ्या काढून घेऊया. तर आता आपण इकडे गव्हाचं पीठ घेतलं ते घ्यायचं आहे आणि चांगलं असं आहे ना हातानं अजून एकदा पूर्ण असं मऊ करून घ्यायचं. हे बघा ह्या पद्धतीनं. आणि आता आपण गोळा तयार करून घेऊया. जास्त मी इथं गोळा मोठा पण करणार नाही, पूर्ण असं पातळ पण करणार नाही. मध्यम आकारामध्ये आहे ना आपल्याला 4 गोळा तयार करून घ्यायचा आहे.
बघा आता चार आपण गोळा तयार करून घेतलेले आहे, त्यातले एक घेतलेले आहे आणि इकडे थोडंसं आपण आहे ना हे गव्हाचं पीठ घेतलेले आहे. तर आता आपण हे चांगलंच आपण चपाती वगैरे कसं लाटतो ना त्या पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं. एकसारखंच असं आहे ना आपल्याला लाटून घ्यायचं. आणि तुम्हाला जास्त पातळ पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पातळ पण लाटू शकताय आणि हे जाड पाहिजे असेल तर तुम्ही जाडसुद्धा इथं लाटून घेऊ शकताय. मी तर जास्त पातळ सुद्धा करणार नाही आणि पूर्ण असं जाडसुद्धा करणार नाही, त्यामुळं सगळ्या बाजून आपल्याला चांगलं असं लाटून घ्यायचं. हे बघा एकसारखं सगळीकडे लाटायला पाहिजे. मग आता आपण ह्या पद्धतीने इथं लाटून घेतलेले आहे. तर आता आपण हे कट करून घ्यायचं आपल्याला. तर आता आपण इकडे चाकू घेतलेले आहे, चाकूच्या साहाय्याने आपण हे कट करून घेऊया. हे बघा आपण शंकरपाळी वगैरे कसं कट करून घेतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये सुद्धा आहे ना तुम्हाला चौकोन प्रकारचे पाहिजे असेल तर चौकोन पण करू शकता आणि त्रिकोण पाहिजे असेल तर त्रिकोण पण करू शकता. तर आपण असं त्रिकोण आकारामध्ये आपण हे इथं कट करून घेणार आहे. हे बघा ह्या पद्धतीनं एकसारखंच सगळं कट करून घेते. ते बघू शकताय ह्या पद्धतीने आपण आहे ना त्रिकोण आकार सगळं आहे ना हे कट करून घेतलेले आहे. एकसारखं सगळं व्हायला पाहिजे. तर आता आपण हे सगळं इकडं ताटामध्ये आपण काढून घेऊया. एकदमच आपल्याला सगळं घालायचं आहे, त्यामुळे आपण एकदमच सगळं आहे ना इथं तयार करून घेते. तर आता आपण या पद्धतीने ना सगळं इथं कट करून घेतलेले आहे. तर आता आपण इकडे पाण्याला उकळी आले का बघूया. बघा आता झाकण काढते, बघू शकताय मस्त आहे ना उकळत आहे. तर आता आपल्याला इकडे सगळं कट करून घेतलं होतं ना ते सगळं आपल्याला आता पाण्यामध्ये सोडायचं, असं सोडायचं, काय म्हणजे एकमेकाला चिटकत नाही. ते पाण्यामध्ये सोडलं की सगळं सुटसुटीत होतं.
आणि असं आपल्याला ना पावसाळ्याच्या दिवसात हे खायलाच पाहिजे. आता आपण सगळं असं ढवळून घेतलेले आहे. तर आता आपण ह्याच्यावरती आहे ना आपण इकडं खोबरं आणि थोडंसं किसून घेतलेले आहे ते घालूया. परत एकदा सगळं एकजीव करून घेते आणि एक 10 मिनिट आहे ना चांगलं असं आपण हे शिजवून घेऊया, पूर्ण मऊ होईल चकुल्या.
तर मंडळी कारभारीन तिकडं स्वयंपाक करायला लागल्या, तोवर म्हणलं डोंगरावर फिरून घेऊया म्हणून इकडं मेंढरा आल्यात बघा, बकरी आल्यात चरायला. चला तिकडं मालक बसल्यात, त्यांना जाऊन भेटूया आपण, बघूयात कुठल्या गावचे आहेत काय काय. या, किती आहेत बकरी?
बकरी एक 60-50 बरं असते.
होय, मग काय म्हणतोय औंधा पाऊस पाणी
हा, पाऊस पाणी नव आहे, चालू आहे की.
चालू आहे?
हां.
काय काय
काय चालू नाही, काय डोंगरात फिरायचं.
काय जनावर आणलाय?
हा, जनावर आहे ते मग बघायला पाहिजे.
हा हा हा. हे काय खांडवा दोघांच्यात आहे काय? हा हा. तुम्ही पण वाडीचंच काय? ये डॉगेश भाऊ व्यवस्थित पोच द्या, तुमचा एक फोटो घेऊया. वर मान करा अजून, वर मान, वर वर. ओके, सगळं समजते याला. आणि कुण्या गावचं म्हणायचं तुम्ही? ओळख नाही पाळख नाही कर, प्राणी बघा कसं आहे, लगेच जवळ येणार, लळा लावणार, आहे की नाही? काय भारी वारं सुटलं इकडं, एकदम मस्त असं डोंगरावर आलं की एकदम शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि एकदम मस्त निसर्ग आहे. हिरवेगार अशी झाडी, हिरवगार असं डोंगर, आणि या डोंगरावरती मस्त फिरून झाल्यानंतर हे गरमागरम जर पदार्थ खायला मिळाला तर मंडळी कोणाला आवडणार नाही सांगा. चला तिकडे जाऊया, बघूया तयार झाले का पदार्थ.
हे बघा आता 10 मिनिटं झालेले, आता आपण शिजले का नाही बघूया. हे बघा आता झाकण काढते, बघू शकताय मस्त आहे ना शिजत आहे आणि रंग सुद्धा खूप छान असं बदललेले आहे. बघा चकुले शिजले का नाही बघायचं आपल्याला. हे बघा आता पूर्णपणे चकुल्या सुद्धा चांगलं असं शिजलेले आहे, जाडसर पण झालेले आहे रस्सा. तर आता आपण हे खाली काढून घेऊया. मस्त आपल्याला गरमागरमच खाऊन घ्यायचं आहे, तर त्यासाठी इकडे आपण प्लेटमध्ये आहे ना हे काढून घेऊया. गरमागरम आहे तोपर्यंतच खाऊन घ्यायचं, मस्त लागतो रस्सा पण घेते थोडा. आणि सुंठ, एलदोड, काळी मिरी वगैरे घातल्यामुळं मस्तच लागते चवीला.
दोन्ही प्लेट ठेवलेले आहे. तर आपण चमचा घेऊया आणि तुमच्या दादांना पण बोलवतो खायला घेऊया. हे घ्या हो, आणि खाऊन घ्या, गरमागरम आहे तोपर्यंत. इकडं मी पण घेतो.
तर मंडळी या मस्तपैकी गरमागरम चकुला, चकुला का चकुल्या, बरं, गरमागरम मंडळी चकुल्या तयार झालेल्या आहेत.
काय पण म्हणा.
पूर्वीच्या काळामध्ये कसं माहिती आहे काय, पावसातनं भिजून आलं केलं, सर्दी पडसं जर झालं का नाही, असं गरमागरम घरातली मंडळी करून द्यायची. त्यामुळं कसं तब्येत बी एकदम ठणठणीत राहायची हो. त्यामुळं कारभारणीला म्हटलं असं एक बनवाच, म्हणून मंडळी तयार तर झाले. आता करूयात सुरुवात. माझा चकुला माझा सोनूला असं करत करत आता खायला घेऊया, आहे की नाही.
<laughs> हो.
पहिलं मी हे सूप पितो जरा.
हो.
आहा, मस्त सुंट बिंट घालून
होय.
छान झालं.
गरमागरम तर छानच लागतं.
कारभारने कर असल्या वाऱ्यात करून दिलीस हा.
होय.
तुझा विषय हार्डच आहे बघ.
हो, तुम्हाला आवडलं ना बस, दुसरं काय नाही.
इथं घरात चूल पेटण झाल्या पावसाळ्यात, आणि तू इथं मोकळ्या वातावरणात चूल पेटवलीस.
हो, करायचं इच्छा असली की कुठं पण पेटते.
पेटत आहे की नाही? तुला पेटवाय चांगलं जमतंय की. हा.
होय हो.
मंडळी काल इथं आलतो, पावसानं घोळ घातला बघा अगदी शेवटी. आज तयारीनं आलो, आज फार छत्र्या बित्र्या घेऊन आलोय, तर आज पावसाचा पत्त्या नाही आणि न दिसणारा वारा मात्र आज आमच्या मागं हात धुवून लागले बघा.
हा, जास्त वार आहे.
वारा जास्त आहे की नाही, म्हणलं जर धरून ठेवावं तर दिसते हे गरमागरमच बाहेर लागते बरं का. असं घशाला पोळलं पाहिजे तर याचा रिझल्ट आहे बघा, आहे की नाही.
होय.
पितो
का?
अजून वाईस यातलं सूप दे की.
हो, देते की.
जरा देऊ का? बस सोड, बस बस.
प्या.
वाईटच चरखा दिलं बघ.
गरम आहे ना तो अजून,
होय होय.
त्यामुळे चुलीवरती ठेवलं.
मंडळी तुम्ही पण एकदा हा पदार्थ नक्की बनवा, खावा, प्यायला द्या. आपल्या घरात लहान मुलापासून वयोवृद्धांपर्यंत का नाही हे सगळ्यांसाठी एकदम आरोग्यदायी असा पदार्थ आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही बनवायला पाहिजे. कसं म्हणतेस, आहे का नाही?
होय होय, सगळी बनवणार की आता.
हां, चला, बेत कसा वाटला ते मात्र कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा. आणि गावाकडचं चॅनल आहे, गावाकडचं रेसिपी चॅनल आहे म्हणून मंडळी तुम्ही लाईक कमी करताय बघा, होय का नाही का?
होय
ह्या व्हिडिओला किमान 1000 लाईक्स पडले पाहिजे, त्यामुळं आवर्जून लाईक करा. जाऊ दे की गावाकडचे पदार्थ पोचू देत समधीकडे, कसं म्हणतेस?
होय, पोचणार.
हां, म्हणून मंडळी आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला जरी काय वेगळा पदार्थ पाहिजे असेल गावाकडच्या साध्या पद्धतीनं घरच्या साहित्यात तरी नक्की सांगा, कारभारणीला आपण ते बनवायला लावू आणि पदार्थ आपल्याला बघायला मिळेल. चला म्हणजे भेटत राहूयात अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह. आपल्या गावाकडची टेस्ट ह्या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर आणि इंस्टाग्रामवर सुद्धा बघू शकताय. धन्यवाद.